नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कारागृह विभागामध्ये जे तांत्रिक पद आहेत या तांत्रिक पदाची निवड सूची लागली आणि त्यामध्ये ज्यांची नावं आलेली आहेत त्यांचं आता DOCUMENT VERIFICATION होणार आहे. हे एक नवीन परिपत्रक गृह विभागाच्या वतीने जारी करण्यात आलेलं आहे 22/5/2025 ला. हेच परिपत्रक आपण समजून घेणार आहोत. अर्थात यामध्ये कोणत्या पदासाठी DOCUMENT VERIFICATION कधी आहे व कोणत्या ठिकाणी आहे त्याची माहिती आहे. त्यासोबतच या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना एक फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे, तो फॉर्मही यासोबत आहे आणि कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत त्याची माहिती यामध्ये आहे. या तीनही मुद्द्यांवरती आपण माहिती घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र शासन गृह विभाग 22/5/2025 हे परिपत्रक आहे. उमेदवारांना सूचना आहे. विषय काय आहे तर कारागृह विभागाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध झालेल्या तांत्रिक पदाच्या निवड सूचीत ज्यांचं नाव आहे त्यांच्या DOCUMENT VERIFICATION बाबत. आता या ठिकाणी थोडीशी माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलंय की कारागृह विभागाची सरळ सेवा परीक्षा 2023-24 22 पदांसाठी परीक्षा होती. 120 मार्कांची लेखी परीक्षा, 80 मार्कांची तोंडी परीक्षा. या परीक्षेमध्ये एकूण गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळवलेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन पदनिहाय स्वतंत्र निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक 16/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच निवड यादी पण आहे आणि वेटिंग लिस्ट पण आहे, जी 16/5/2025 ला कारागृह विभागाच्या वेबसाईटला आलेली आहे. आता ज्यांचे नाव यामध्ये आहे त्यांचे आता DOCUMENT VERIFICATION करायचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे बघा, कारागृह विभागाचे तांत्रिक संवर्गातील एकूण 22 पदांच्या निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेल्या दस्तऐवज जसे की शैक्षणिक व तांत्रिक शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधी पुरावा व इतर सर्व दस्तऐवज यांची मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी 2 स्वसाक्षांकित प्रतीसह दस्तऐवज पडताळणीकरता खालील नमूद ठिकाणी व वेळी समक्ष उपस्थित राहावे. आता ज्यांचं निवड यादीमध्ये नाव आहे किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्याच्या 2 प्रती झेरॉक्स घेऊन स्वसाक्षांकित करून स्वतः हजर राहायचं आहे, प्रतिनिधी चालणार नाही. चला आता आपण बघूया कोणत्या पदाचं DOCUMENT VERIFICATION नेमकं कधी आहे. बघा, आता या ठिकाणी मिश्रक, शिक्षक, शिवणकाम निदेशक, सुतारकाम निदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सॉरी हा एवढंच आहे, लक्षात घ्या. मिश्रक, शिक्षक, शिवणकाम निदेशक आणि सुतारकाम निदेशक हे जे 1 2 3 4 हे जे 4 पद आहेत यासाठी जे DOCUMENT VERIFICATION होणार आहे ते तुमचं 4/6/2025 ला सकाळी 10:30 वाजता तुमचं होणार आहे हे DOCUMENT VERIFICATION. ठीक आहे. आणि आता हे जे खालचे पद आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बेकरी निदेशक, तानाकार, विणकाम निदेशक, चर्मकला निदेशक, यंत्र निदेशक, निटिंग विहिंग निदेशक, करवत्या, लोहारकाम निदेशक, गृह पर्यवेक्षक, पंजा गालीचा निदेशक, जोडारी, मिलिंग पर्यवेक्षक, ब्रेल लिपी निदेशक, प्रिपेटरी, कातारी आणि शारीरिक कवायत निदेशक हे जे पद आहेत यांची 4/6/2025 ला त्याच दिवशी दुपारी 2 वाजता. ठीक आहे, म्हणजे ह्या वरच्या 4 पदांचं सकाळी 10:30 वाजता आहे, बाकी खालच्या पदांचं दुपारी 2 वाजता आहे. कुठे होणार आहे DOCUMENT VERIFICATION? तर बघा, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे 1 यांचे कार्यालय, जुनी मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला, पुणे 41 10 01 या ठिकाणी होणार आहे तुमचं DOCUMENT VERIFICATION. तर आता हा मुद्दा आपल्याला समजलेला आहे. आता आपण पुढे जाऊया. काही महत्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, जशा की त्यांनी सांगितलेलं आहे मूळ दस्तऐवज तपासणी करता. ठीक आहे, आता हे ह्या सगळ्या नॉर्मल गोष्टी सगळ्यांना माहिती, त्यांनी परत तेच सांगितलेलं आहे की ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत 2 प्रती या ठिकाणी घेऊन यायचे आहे. त्याबरोबरच सोबत तुम्हाला आधार कार्ड व त्याची स्वसाक्षांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. स्वतःच्या ओळखीचा पुरावा, आता स्वतःच्या ओळखीचा पुरावा म्हणून तुम्हाला काहीतरी एक आयडेंटिटी प्रूफ घेऊन जायचं आहे. आधार कार्ड असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, आधार कार्ड आणि त्याची एक झेरॉक्स प्रत घेऊन जायची आहे. उमेदवार, हा ठीक आहे, तसेच उपरोक्त दिवशी हा त्या दिवशी तुम्ही जर उपस्थित नाही राहिला तर परत तुमची कुठलीही तक्रार ऐकून घेतली जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे, स्वखर्चाने जायचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. चला आता आपण जाऊया पुढे. हा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्या पदासाठी उमेदवाराची निवड झाली आहे ते पद, आता बघा ज्या पदासाठी निवड झाली आहे ते पदाचा उल्लेख आपल्याला इथे करायचा आहे. ठीक आहे, पुढे बघा, उमेदवाराचे संपूर्ण नाव, आता इथे आपल्याला संपूर्ण नाव लिहायचं आहे, संपूर्ण पत्ता आपल्याला इथे लिहायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आपल्याला इथे लिहायचा आहे, जन्मदिनांक इथे लिहायचा आहे. आता जन्मदिनांकाचं पूर्ण म्हणजे 31/12/2023 ला आपलं किती वर्ष, किती महिने, किती दिवस झाले ते सगळे इथे लिहायचं आहे. पुढे बघा, तांत्रिक शैक्षणिक अर्हता, जी काही एज्युकेशन पदाला आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे ती आपल्या इथे लिहायची आहे. अनुभव आहे का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. धर्म, जात, पोट जात, आपला धर्म कोणता आहे तो आणि जात कोणती आहे ते पुढे लिहायचं आहे. जात प्रवर्ग जो आहे तो इथे सांगितलेला आहे. बघा इथे तुम्ही धर्म लिहा, त्यानंतर इथे तुमची जात लिहा आणि खाली तुमचं काय NTD OBC जे काय असेल ते इथे तुम्ही टिक करून घ्या. ठीक आहे, पुढे उमेदवार मागासवर्गीय असल्यास जात वैधता झाली आहे का, होय असल्यास जात वैधता पडताळणी समिती क्रमांक व दिनांक नमूद करावा. तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का असं विचारतायत, असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. असेल तर मग त्याचा क्रमांक पण विचारतायत, तो नमूद करायचा आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गात मोडतात काय, म्हणजे EWS चं आरक्षण घ्यायचंय का, असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. पुढे बघा, उमेदवाराचा निवडीचा प्रवर्ग व गुणवत्ता यादी क्रमांक व प्राप्त गुण. आता तुमचा निवडीचा प्रवर्ग कोणत्या कॅटेगरीतून निवड झालेली आहे, गुणवत्ता यादीतला क्रमांक आणि तुमचा गुण हे सगळं इथं भरायचं आहे. उमेदवार कोणते समांतर आरक्षणात मोडतात, म्हणजे माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, महिला अंशकालीन ह्या सगळ्या किंवा होमगार्ड, पदवीधर अंशकालीन याच्यामध्ये तुम्ही मोडता का, असेल तर इथे टिक करा.
दिव्यांग आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. उमेदवार अनाथ आहे का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. महाराष्ट्राचा डोमासाईल आहे का? तर डोमासाईल सगळ्यांकडे आपल्या आहे जातं, लक्षात घ्या. मग डोमासाईलला तिथे यस म्हणा. असल्यास मग त्याचा प्रमाणपत्राचा तपशील पण टाकायचा आहे, त्याचा डॉक्युमेंटचा नंबर त्या डोमासाईलचा वगैरे ते इथे भरायचं आहे, लक्षात घ्या. पुढे स्वतंत्र सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य आहात का? नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आहे का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. असल्यास आता बघा, कुठल्याही आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे तर नॉन क्रिमिलेअर लागणार SC ST सोडून बाकी सगळ्यांना, त्यामुळे नॉन क्रिमिलेअर असेल तर यस, त्याच्या पुढे नंबर टाकायचा आहे. ज्या ठिकाणी वास्तव्यास आहे त्या ठिकाणचे नजीकचे पोलीस स्टेशन, तुम्ही जिथे राहिला आहे कोणत्या हद्दीत तुम्ही राहता, कोणतं पोलीस स्टेशन तुमच्या जवळ आहे ते टाकायचंय. उमेदवारावर फौजदारी गुन्हा दाखल आहे काय? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. उमेदवाराची कागदपत्र पडताळणी अंतिम निवड झाल्यास नियुक्तीसाठी पसंतीचा जिल्हा किमान 5 नावे नमूद करावी. म्हणजे तुमचं जर निवड झाली तर कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला काम करायचंय ते 5 जिल्ह्यांची नावं तुम्हाला इथे टाकायची आहेत. त्या 5 पैकी एका ठिकाणी तुम्हाला काम करता येईल असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे मी वर आता हे मग स्वयं घोषणापत्र आहे, मी वरील दिलेली सगळी माहिती खरी आहे, खोटी आढळल्यास माझ्यावरती कारवाई करण्यात येईल याची मला जाणीव आहे वगैरे वगैरे. तुमचं नाव आणि सही करायची आहे इथे. पुढे आता आपण येऊया महत्वाचा विषय, डॉक्युमेंट कोणते कोणते लागणारे बघा आता या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, मूळ प्रमाणपत्राच्या छायांकित व साक्षांकित प्रतींची यादी. आता तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवायला घेऊन जायचे, पण त्यासोबत झेरॉक्स पण घेऊन जायचे. बघा, अर्जातील नावाचा पुरावा, जसं की दहावीचं जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती आपलं नाव असतं ते पण चालून जाईल. वयाचा पुरावा लागणार आहे. शैक्षणिक अर्हता व अनुभव असल्यास, आता वयाचा पुरावा म्हणजे काय, तर दहावीच्या सर्टिफिकेटवरती आपलं बर्थ डेट असते, त्यामुळे तो वयाचा पुरावा व्हॅलिड पकडला जातो. शैक्षणिक अर्हता व अनुभव असल्याचा पुरावा, तुमचं जे काही एज्युकेशन झालंय त्याचे डॉक्युमेंट आणि अनुभव असेल तर त्याचा डॉक्युमेंट. मागासवर्गीय म्हणजे कॅटेगरीमध्ये असाल तर त्या संदर्भातला दाखला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS असेल तर त्या संदर्भातला दाखला लागेल. अर्ज सादर करण्याच्या दिनांकाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अर्ज सादर करते वेळेस तुमच्याकडे नॉन क्रिमिनल होतं ना, ते नॉन क्रिमिनल लागणार आहे, व्हॅलिड नॉन क्रिमिनल, लक्षात घ्या. पुढे बघा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असलेल्या बाबतचा पुरावा, उमेदवार पात्र दिव्यांग असल्यास पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असेल तर त्याचा पुरावा लागेल, अनाथ आरक्षणासाठीचा पात्र पुरावा. आता हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागत नाही, लक्षात घ्या. जिथे जिथे तुम्ही पात्र आहे, आता समजा एखादा समजा आता तुम्ही जर अनाथ नाहीच आहे तर बाकीच्यांना काही लागण्याचं कारण नाही. मग हे कोणाला लागेल? जो अनाथ आहे त्याला लागेल, जो दिव्यांग आहे त्याला लागेल, लक्षात घ्या. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. अंशकालीन पदवीधर असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. आता बऱ्याचदा काय होतं, महिलांच्या नावामध्ये बदल होतो, दहावीच्या सर्टिफिकेटवरती जे वेगळं नाव असतं आणि लग्नानंतर आता वेगळं नाव झालेलं असतं. तर जर नावामध्ये काही बदल असेल तर तुम्हाला एकतर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट करून घ्यावं लागेल, लक्षात घ्या. मग ते गॅझेट सर्टिफिकेट पण करून घेणं फार गरजेचं आहे.
त्यानंतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्हाला काय लागतंय, डोमासाईल सर्टिफिकेट पण लागतं आहे, त्यामुळे डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. मराठी व हिंदी भाषा ज्ञान असल्यास पुरावा. बघा इथे स्पष्टपणे काय म्हटलंय, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी या आरक्षणाचा दावा असल्यास काय लागेल, अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. मराठी व हिंदी भाषा ज्ञान असल्याचा पुरावा. आता आपल्याला शाळेमध्ये सगळ्यांना मराठी हा विषय असतोच, त्यामुळे मराठी हिंदी हा दहावीपर्यंत आपल्याला विषय असतोच, त्यामुळे काही वेगळा पुरावा कुठला द्यायची गरज लागत नाही. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि अनुभव प्रमाणपत्र. आता अनुभव लागत असेल तर अनुभव, नाहीतर मग अनुभवाची गरज नाहीये. लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट, आता लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट त्यांनी यासोबतच दिलेलं आहे, खाली लक्षात घ्या. बघा हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे. हे हा कुठल्याही एक्झामला हा एवढाच फॉर्मॅट फक्त आपल्याला भरून द्यावा लागतो. ओके, श्रीमती कुमारी तुमचं नाव वगैरे, ठीक आहे, तुम्ही कोणाची मुलगी किंवा कोणाची पत्नी आहात किंवा काय, ते एक सोपं आहे, हे सगळं भरून तुम्हाला द्यायचं. तुम्हाला किती मुलं आहेत काय, काही नसेल तर 0 0 करून द्या, ठीक आहे. उमेदवाराची सही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तर ही एक महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत द्यायची होती, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ. या पुढच्या काळामध्ये तुम्ही जर सरळ सेवा परीक्षा देऊन नोकरी करण्याचं स्वप्न पाहत असाल तर सरळ सेवेची परिपूर्ण तयारी तुमची व्हावी यासाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक TCS IMPS पॅटर्नवरती आधारित रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये सरळ सेवेचा संपूर्ण अभ्यासक्रम इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या एका बॅचवरती तुम्हाला कुठलीही सरळ सेवेची एक्झाम देता येईल हे लक्षात घ्या. याच्या मागे हजारो विद्यार्थ्यांना या बॅचचा फायदा झाला आहे, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. त्याचप्रमाणे पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये साधारणतः पोलीस भरतीची खूप चांगली जाहिरात 10,000 पदांसाठी जाहिरात येण्याची शक्यता आहे. तेव्हा पोलीस भरतीच्या आपल्या ह्या दोन बॅचेस आहेत. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरती संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ही आपली पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.